सतीशचा कोकण पाहायचा तो पहिलाच अनुभव होता. यूपीवरनं मुंबईमध्ये कामानिमित्त आलेला सतीश एका पीजीमध्ये 4-5 मुलांसोबत राहत होता. त्यामुळे ऑफिसमधून घरी आणि घरून ऑफिसमध्ये एवढेच काय ते त्याचे जीवन होते. ऑफिसमध्ये ज्या काही गप्पा व्हायच्या त्यामध्ये तो त्याचे मन रमवत असे. त्यामध्येच शैलेशकडून त्याने कोकणाबद्दल जे काही ऐकले होते त्याने तो खूपच प्रभावित झाला होता. इतर लोक कोकणामध्ये सौंदर्य बघण्यासाठी जातात, समुद्र बघण्यासाठी जातात, परंतु सतीश ज्या गोष्टीला प्रभावित झाला होता ते म्हणजे कोकणातले रहस्यमयी आणि भयानक गोष्टी. शैलेशच्या तोंडून तो या गोष्टी नेहमीच ऐकत असे. म्हणूनच आग्रह करून तो शैलेशच्या गावाला भेट देण्यासाठी गेला. परंतु त्याने तिथे जे काही पाहिले तो त्याच्या आयुष्यातला शेवटचा अनुभव ठरला. असे काय पाहिले त्यांनी त्या कोकणामध्ये, जाणून घेण्यासाठी गोष्ट शेवटपर्यंत ऐका. नमस्ते मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Haunted Stories या आपल्या चॅनलमध्ये. तर गोष्टीला सुरुवात करूया. साधारण वर्षभरापूर्वी सतीश मुंबईत आला होता. त्याला ठाण्यामध्ये एका कॉर्पोरेट ऑफिसमध्ये नवीन जॉब मिळाला होता. इथे कोणीही ओळखीचे नसल्याकारणाने त्याने राहण्यासाठी एक PG शोधला होता, ज्यामध्ये त्याच्यासोबत आणखी 4 मुलं राहत होती. ते सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेरनंच आणि शक्यतो UP आणि बिहार साईडने असल्याकारणाने त्याला त्यांच्यासोबत राहण्यामध्ये काही प्रॉब्लेम नव्हता. शिवाय रेंटसुद्धा शेअर होत होते, त्यामुळे त्याला ते बरेच परवडत होते. आता ऑफिस आणि घर हे एवढेच त्याचे जीवन झाले होते. फक्त संध्याकाळी तो त्याच्या आईवडिलांसोबत फोनवरती बोलत असे. आज वर्ष झाले तरीसुद्धा त्याने एकही सुट्टी घेतली नव्हती आणि त्याचा हा परफॉर्मन्स त्याच्या वरिष्ठांच्या लक्षातसुद्धा येत होता. परंतु वर्षभर अगदी जीव झोकून काम केल्यामुळे तो मानसिकदृष्ट्या बराच थकला होता. त्याला थोडी तरी विश्रांतीची गरज होती. एकदा तो ऑफिसमध्ये असाच बसला असताना त्याच्या इतर स्टाफसोबत त्याच्या गप्पा चालू होत्या. त्यात शैलेश म्हणाला की मला पुढचे 10 दिवस सुट्टीवर जायचे आहे. गावाला थोडं जमिनीचं काम आहे, तिथे माझ्या सह्या लागणार आहेत, त्यामुळे पुढचे 10 दिवस मी नसेन. हे ऐकताच सतीश खूप एक्सायटेड झाला. तो म्हणाला, शैलेश, मला तुझे गाव पाहायचे आहे. मी कोकणाबद्दल बरेच ऐकले आहे. तुला तर माहिती आहे मला फिरायला किती आवडते, परंतु इथे माझ्या कोणी ओळखीचे नसल्याकारणाने मला इथे काही जास्त फिरायला मिळाले नाही आणि गावाला एवढ्याच जाण्याचा माझा काही विचार नाही. त्यामुळे मला सुट्टीसुद्धा सहज मिळेल. तू प्लीज मला तुझ्यासोबत घेऊन चल ना. त्यावर इतर स्टाफमधले लोक म्हणाले, हो सतीश, तुला खरंच जायला पाहिजे. कोकण एकदा तरी पहा. कोकण एवढं सुंदर आहे ना.
तुला असं सौंदर्य आणखी कुठेच मिळणार नाही. त्यावर सतीश म्हणाला, सौंदर्य वगैरे ठीक आहे रे, पण मी तिकडे ते सौंदर्य बघण्यासाठी नाहीच चाललो आहे. मी शैलेशकडनं आजपर्यंत जे काही कोकणातले ते भयानक किस्से ऐकले, हॉरर किस्से ऐकले ना, त्यामुळे मला जास्त एक्साइटमेंट आहे. शैलेश म्हणाला, पहिलाच असा असशील की ज्याला कोकण फक्त भूतांच्या आणि रहस्यमय किस्सांसाठी पाहायचे आहे. त्यावर सतीश म्हणाला, फक्त रहस्यमय किस्से नाही, तू सांगितलेला तो वाडा, तो भूताचा वाडा. सतीश म्हणाला, अरे भूताचा वाडा नाही रे, खोताचा वाडा. आमच्या गावामध्ये खोताचा वाडा आहे असं म्हणतात, तो श्रापित आहे, त्यामुळे तिथे कोणी जास्त जात नाही. आणि तुला खरं सांगू का, माझा या भूताभेतांवरती काही विश्वास नाही. माझ्या अख्खं बालपण कोकणामध्ये गेले, मी तरी आजपर्यंत कधी भूतं वगैरे बघितली नाही. वर सतीश म्हणाला, ठीक आहे रे, जे काही असेल ते. मला तशी सुट्टी घ्यायचीच होती आणि गावाला जाऊन आता काही उपयोग नाही. त्यापेक्षा मी तुझ्यासोबत येतो आणि मला सुट्टीसुद्धा सहज मिळेल. त्यावर सतीश म्हणाला, ठीक आहे, एकटे जाण्यापेक्षा तू माझ्यासोबत चल, काही प्रॉब्लेम नाही. असे म्हणून त्या दोघांनी एक दिवस ठरवला आणि त्या दिवसापासून पुढे 10 दिवस सुट्टी टाकली. शैलेशचे गाव चिपळूणमधील एका छोट्याशा खेड्यामध्ये होते. त्यामुळे त्यांनी सकाळची ट्रेन पकडली आणि दुपारी 11-11:30च्या दरम्यान ते चिपळूणला उतरले. दुपारी जेवणाच्या टायमापर्यंत ते दोघेही शैलेशच्या घरी पोचले होते. शैलेशसुद्धा मुंबईमध्ये PG घेऊनच राहत होता, कारण की त्याचे आई-वडील आणि त्याची बाकी सर्व फॅमिली कोकणामध्येच होती. शैलेश जसा घरी पोचला तसे त्याच्या आईने त्याला गच्च मिठी मारली, कारण तो सुद्धा तब्बल 6-7 महिन्यानंतर घरी आला होता. त्यावर जेवताना त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले की त्याचा काका जमिनीमध्ये हिस्से मागत आहे आणि त्यांची मुळीच इच्छा नाही वडिलोपार्जित जमिनीची किंवा प्रॉपर्टीचे हिस्से करण्याचे. त्यावर शैलेश म्हणाला की तुम्ही काही काळजी करू नका, मी काकांना समजवेन. त्यावर वडील म्हणाले की फक्त काका नाही, त्यांची मुलंसुद्धा याच हट्टाला भेटली आहेत. तो म्हणाला, मी बोलतो सगळ्यांशी, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्या दोघांनी जेवण केले, दुपारची मस्त झोप काढली आणि झोपेतून उठल्या उठल्या तडक ते काकाच्या घराच्या दिशेने निघाले. काकाच्या घरी गेल्यानंतर तो काकांशी आणि त्याच्या मुलांशी बोलला. त्याने सगळ्यांना व्यवस्थित समजवले. त्याच्या काकांना पण त्याचे बोलणे पटले. ते म्हणाले, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण वाटणी वगैरे नको करूया.
की वडिलोपार्जित घर आहे, शिवाय काकाचे मुलंसुद्धा चांगले कामाला होती. काकाकडे सुद्धा बऱ्यापैकी प्रॉपर्टी होती. त्यामुळे त्या वडिलोपार्जित घराची वाटणी करून फारसे काही मिळणारही नव्हते. सगळे सण समारंभ सगळ्यांनी एकत्र करावेत यासाठी ते वडिलोपार्जित घर असणे गरजेचे आहे असे शैलेशने त्यांना समजावून सांगितले. त्यावर काकासुद्धा हो म्हणाला. त्याची मुलंसुद्धा ॲग्री झाली. जसे ते तिकडून बाहेर पडले तसा सतीश म्हणाला, चल ना आता मला दाखव ना, तो भूताचा वाडा दाखव ना, तुझं काम झालं ना? तो म्हणाला, अरे हो हो, एवढी काय घाई आहे? म्हणलं, अरे संध्याकाळचे 7 वाजलेत, अंधार पडला आता, आता तुला कुठला वाडा दाखवू मी? आता तर इथे आपण आजूबाजूला कुठे फिरू पण शकत नाही, कारण की इथे घरं खूप लांब लांब असतात, मध्ये तब्बल सगळीकडे जंगल असते, त्या जंगलामध्ये कुठे फिरणार आपण? एक काम कर, आपण सकाळी उठू, सकाळी उठल्या उठल्या मी सकाळी तुला फिरायला घेऊन जाईल, मग तू म्हणशील तिथे आपण जाऊ. त्यावर सतीशचा थोडा मूड ऑफ झाला खरं, पण त्याने होकारार्थी मान डोलवली आणि ते दोघेही घरी पोचले. सतीशला रात्रभर झोपच लागत नव्हती. त्याला काहीही केल्या तो वाडा बघायचाच होता, कारण की शैलेशने ऑफिसमध्ये बोलताना त्या वाड्याचे वर्णनच असे केले होते की तो वाडा खूप जुना आहे, तिथे एका काळी खोत राहत असत ज्यांच्याकडे भरपूर संपत्ती होती आणि असे म्हटले जाते की आजही ती संपत्ती त्या वाड्यामध्ये कुठेतरी लपवून ठेवली आहे. हे सगळं ऐकल्यानंतर तो वाडा कसा दिसत असेल, कसा असेल याकडे सतीशचे सारखे लक्ष लागून होते. त्याला कोणत्याही परिस्थितीत तो वाडा पाहायचाच होता. अखेर रात्री उशिरा का होईना पण सतीशचा थोडासा डोळा लागला आणि जसा तो सकाळी उठला त्याने लगबगीने आजूबाजूला पाहिले तर शैलेश जागेवरती नव्हता. सतीश बाहेर आला. त्याने शैलेशच्या वडिलांना विचारले की शैलेश कुठे गेला आहे? शैलेशचे वडील म्हणाले, अरे जरा त्या जमिनीसंदर्भात थोडेसे काम निघाले, तलाट्याच्या ऑफिसमध्ये गेलाय तो, दुपारपर्यंत परत येईल, तोपर्यंत तू आंघोळ वगैरे करून घे, आईने छान नाश्ता केलाय, नाश्ता कर आणि हवं तर थोडा वेळ तू गाव फिरून ये, संध्याकाळी मग शैलेश आला की शैलेशसोबत मग आणखी एकदा फिरायला जा. आता मात्र सतीशला राहावले गेले नाही. सतीश नाश्ता वगैरे करून जो घराच्या बाहेर पडला तो संपूर्ण गाव फिरत होता, परंतु कोणालाही डायरेक्ट कसे विचारणार की तो भूताचा वाडा कुठे आहे, म्हणून त्याने कोणालाही विचारले नाही. फक्त त्याला जेवढे शक्य होईल तेवढे त्याने चाचपडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला कुठेही तो वाडा दिसेना. त्याने संपूर्ण गाव पालथे घातले. अखेर गावाजवळच्या एका नदीवरती जाऊन तो नदीकिनारी बसला. आजूबाजूचे दगड उचलून त्या नदीमध्ये टाकू लागला. सकाळचे साधारण 11 वाजले असावेत. तिथे एव्हाना कोणी नव्हते.
गावातल्या बायकासुद्धा कपडे वगैरे धुवून कधीच निघून गेल्या होत्या. त्यामुळे ती शांतता अनुभवताना त्याला एक वेगळाच आनंद मिळत होता. भले तो वाडा बघायला नसेल मिळाला, पण ती शांतता अविस्मरणीय होती. तो आता त्या शांततेत रमू लागला. तेवढ्यात त्याच्या बाजूने धपकन काहीतरी पाण्यात पडल्याचे त्याला जाणवले. त्याने समोर पाहिले तर एक भली मोठी काळी म्हस नदीमध्ये डुंबण्यासाठी गेली होती. तो अचानक दचकला. त्याने आजूबाजूला पाहिले तर आणखी दोन म्हशी नदीच्या दिशेने येताना त्याला दिसल्या. तो लागलीच जागेवरनं उठला आणि बाजूला झाला. त्यांच्या मागे एक म्हातारा माणूस, ज्याच्या हातामध्ये काठी होती, त्याने धोतर घातले होते आणि अंगामध्ये एक साधासा जीर्ण झालेला शर्ट घातला होता. तो त्या नदीकाठी येऊन बसला. त्यांनी सतीशकडे पाहिले आणि त्याला विचारले, कोण रे बाळा तू? या गावातला तर नाही दिसत. कोणाकडे आलायस? त्यावर सतीश म्हणाला की माझं नाव सतीश आहे. मी इथे शैलेशकडे आलो आहे, शैलेश महाडिक. तो म्हणाला, काय म्हणतो, तू शैलेशचा मित्र का रे? शैलेश कधी आला? तो दिसला पण नाही. तो म्हणाला, तो काहीतरी तलाठी ऑफिसमध्ये गेला आहे कुठल्या तरी कामानिमित्त. तर तो म्हातारा म्हणाला, हो रे, माहिती आहे, त्याच्या काकाचे आणि त्याच्या बापाचे प्रॉपर्टीचे वाद चालू आहेत. त्या संदर्भात काहीतरी काम करण्यासाठी गेला असावा. तसा शैलेश खूप चांगला मुलगा आहे, हुशार होता. इंजिनिअरिंग केली आणि मुंबईला गेला. आता असं ऐकलंय खूप चांगल्या हुद्द्यावरती काम करतो. त्यावर सतीशने हो मध्ये मान डोलवली. तो म्हणाला, मी त्याच्याच ऑफिसमध्ये काम करतो. त्यानंतर दोघांमध्ये गप्पा सुरू झाल्या. तो म्हातारा शैलेशबद्दल बरेच प्रश्न विचारू लागला आणि त्या सर्व प्रश्नांची सतीशने उत्तरंसुद्धा दिली. परंतु सतीशचे अजूनही मन भरत नव्हते. अखेर त्याने तो विषय काढलाच. तो म्हणाला, काका, तुम्हाला एक विचारू का हो? म्हातारा म्हणाला, हां विचार की. मी ना शैलेशकडून असे ऐकले आहे की ते एक वाडा आहे, तो थोडासा जुना वाडा आहे. त्यावर तो म्हातारा त्याच्याकडे पाहत राहिला. त्याने हलकेसे स्मित केले आणि म्हणाला, खोताचा वाडा? तो म्हणाला, हा बरोबर, खोताचा वाडा. कुठे आहे तो वाडा? त्यावर तो म्हातारा म्हणाला, अरे थोडासा आतमध्ये आहे. इकडून जंगलाच्या दिशेने गेलास ना, जिथे जंगल संपते त्या ठिकाणी तो खोताचा वाडा मिळेल. त्यावर सतीश म्हणाला, मला बघायचं आहे. तो म्हातारा म्हणाला, नाही रे बाबा, तुला माहिती आहे का तो खोताचा वाडा काय आहे? तो सध्या सरकारने सील केलेला आहे. तिथे ग्रामपंचायतीच्या परमिशनशिवाय जाता येत नाही आणि तिकडे पहारेकरी असतो. त्या पहारेकऱ्याने जर बघितले तर तो एकतर ग्रामपंचायतीमध्ये तुझी कंप्लेंट तरी करेल किंवा नाहीतर गावभर गोंगाट घालून तुला गाववाल्यांच्या हाती तरी देईल. त्यामुळे सतीश थोडासा बिचकलाच आणि उदास चेहऱ्याने पुन्हा पाण्याकडे पाहू लागला. त्यावर त्या म्हाताऱ्याने थोडा वेळ थांबून विचारले, पण तुला काय रे ते वाड्याचे एवढं कौतुक?
तो म्हणाला, नाही हो काका, मी ना शैलेशकडून त्या वाड्याबद्दल भरपूर काही ऐकलेले. मी असं ऐकलं आहे की तो वाडा शापित आहे, तो वाडा भूताचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या वाड्यामध्ये कुठला तरी दडलेला खजाना आहे. हे खरं आहे का? त्यावर तो म्हातारा त्याच्याकडे पाहून थोडासा हसला. तो म्हणाला, हे बघ, आता तुझ्या प्रश्नाची काय उत्तरं द्यायची हे मला माहिती नाही, पण तुला माहिती आहे का खोताचा वाडा म्हणजे काय? त्यावर सतीश ऐकतच राहिला. म्हातारा पुढे म्हणाला, पेशव्यांनी हे कोकणाचा कारभार काही लोकांकडे दिला होता. प्रत्येक गावाचा एक मुख्य माणूस असे आणि तो मुख्य माणूस म्हणजेच खोत. खोत म्हणजे एका प्रकारे गावाचा मुख्य माणूस असे. तो गावाचा सगळा कारभार पाहत असे. परंतु त्या जबाबदारीसोबतच त्याच्याकडे बरेच अधिकारसुद्धा दिले गेले आणि या खोतांनी त्या अधिकारांचा खूप चुकीचा वापर केला. बऱ्याच लोकांच्या जमिनी लाटल्या, दादागिरी केली, बऱ्याच लोकांना मारले, कोणाकोणाचा जीवसुद्धा घेतला आणि त्यामुळे नंतर हे खोत इकडे एक प्रकारे राजे बनले. त्यांच्याकडे गलगंज संपत्ती आली. शेवटी पापाचाच पैसा तो किती दिवस टिकणार? अखेर त्यांचं जे काय व्हायचं तेच झालं. एक एक करत सगळेजण मेले आणि आता त्यांचा जो काही पैसा असेल, संपत्ती असेल, ते असेल त्या वाड्यामध्ये. कोणी बघितली आहे? मी सुद्धा ऐकलं आहे की त्या वाड्यामध्ये संपत्ती असावी, परंतु तो वाडा सरकारने सील केला आहे. त्यामुळे त्या वाड्यामध्ये जाण्याची कोणाला परमिशन नाही. शिवाय जर संपत्ती असेलच तर एव्हाना सरकारने जप्तसुद्धा केली असेल. एवढे बोलून म्हातारा थांबला आणि हळू आवाजात म्हणाला, किंवा नसेलसुद्धा केली, कोणाला माहिती. त्यावर सतीशच्या डोळ्यात एकच चमक आली. सतीश म्हणाला, म्हणजे? तो म्हणाला, हे बघ, सगळं काही डिटेलमध्ये सांगता येत नाही, काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात. तो म्हणाला, ठीक आहे, समजलं, पण जायचं कसं? त्यावर तो म्हातारा म्हणाला की एक काम कर, समोर तुला जे जंगल दिसतंय ना, त्या जंगलाच्या वाटेने चालत जा. त्या जंगलाच्या बरोबर मध्यभागी तुला एक मोकळा परिसर दिसेल. त्या मोकळ्या परिसरातच तो वाडा आहे. परंतु सांभाळून जा, कोणी जर तिकडे तुला जाताना बघितलं, एकतर तो अनोळखी, कोणी तुला चोर वगैरे समजून तिकडे पकडलं तर पहिल्यांदा मारतील आणि मग सरपंचाकडे देतील. त्यामुळे जे काय करशील ते सांभाळून कर आणि सुरक्षित राहा. एवढे बोलून तो म्हातारा तिकडून निघून गेला. पण जाता जाता तो म्हणाला, शक्यतो ना संध्याकाळचा जा, कारण की भर दिवसा कोणी तिकडे ये जा करत असेल तुला पाहण्याची शक्यता आहे. संध्याकाळच्या वेळेला तिकडे कोण फिरकतही नाही, कारण भूताचा वाडा म्हटल्यानंतर तिकडे कोण जायची तशी काही हिंमत करत. सतीशने तेच मनात ठेवले आणि लागलीच तो घरी गेला. एव्हाना शैलेशसुद्धा त्याचे काम उरकून आला होता.
त्या दोघांनी भरपेट जेवण केले आणि त्यानंतर दोघेही झोपी गेले. संध्याकाळी उठताच शैलेश सतीशला म्हणाला, चल तुला आज गाव फिरवतो. त्यावर सतीश म्हणाला, अरे राहू दे, तू आज तसंही भरपूर दमला असशील, काम करून आला आहेस, तू थोडा वेळ बस घरामध्ये किंवा आराम कर, मी माझं माझं फिरून येतो. सकाळीसुद्धा मी गेलो होतो, नदीपर्यंत जाऊन आलो, छान परिसर आहे तुमच्या गावातला. असा थोडा वेळ फिरतो, मग उद्या हवं तर दोघंजण एकत्र जाऊ. एवढे म्हणून सतीश घरातनं लगबगीने निघाला. त्याने थोडा वेळ गाव फिरण्यात वेळ घालवला, कारण की तो सूर्य मावळायची वेळ जवळ येण्याची वाट बघत होता. जसे संध्याकाळचे 5-5:30 वाजून गेले आणि हळूहळू सूर्य मावळू लागला, तसा तो त्या जंगलाच्या वाटेने चालू लागला. त्याने जाताना पाहिले तर ते अगदी घनदाट जंगल आणि त्या म्हाताऱ्या माणसाने सांगितल्याप्रमाणे ते घनदाट जंगलाची वाट एका मोकळ्या जागेमध्ये येऊन संपत होती. त्याने पाहिले की ती जागा बऱ्यापैकी मोकळी होती. आजूबाजूला झाडी होती, परंतु तेवढी घनदाट नव्हती. आणि त्याने समोर पाहिले तो चिरेबंदी भला मोठा वाडा होता आणि त्याच्या आजूबाजूला चिऱ्यांचे खूप भले मोठे कुंपण होते. तेवढा विस्तीर्ण वाडा पाहूनच त्याला समजले की इथे नक्कीच जो कोणी राहत असेल तो कुठल्या राजापेक्षा कमी नसेल. ज्या अर्थी इथे राजा माणूस राहत असेल त्या अर्थी इथे संपत्तीसुद्धा असणं तेवढंच शक्य आहे. परंतु ते भले मोठे कुंपण, त्याच्यावरती काटेरी तारेचं फेन्सिंग केलेलं होतं आणि त्याच्यावरती एक भला मोठा बोर्ड होता, प्रवेश निषिद्ध. कारण की तो बोर्ड ग्रामपंचायतीने लावलेला होता, त्यामुळे तिथे आतमध्ये जाण्यास कोणाचीही परवानगी नव्हती. परंतु सतीश त्या वाड्यासमोर उभा होता. आता मात्र त्याला राहवले जात नव्हते. काही करून त्याला त्या वाड्याच्या आतमध्ये जायचे होते. त्याने आजूबाजूला पाहिले, आजूबाजूला कोणीही नव्हते. त्या भल्या मोठ्या कुंपणाच्या मध्ये एक गेट होता, लोखंडी गेट. तो लोखंडी गेट सहज चढून तो पार करू शकत होता, म्हणून तो त्या गेटच्या दिशेने चालू लागला. तेवढ्यात त्याला वाड्यामधून कोणीतरी बाहेर येताना दिसलं. तो तिथेच थबकला आणि एका झाडाच्या मागे लपून बसला. त्याने पाहिलं तर साधारण 50शीत आलेला एक म्हातारा माणूस त्या वाड्यातून बाहेर पडला. त्याने वाड्याचे दरवाजे लावले, व्यवस्थित संपूर्ण कुंपण फिरून काढले आणि तो त्या गेटच्या बाजूला एक खुर्ची टाकून बसून राहिला. सतीश बराच वेळ त्याला निहाळत राहिला. एव्हाना सूर्य जवळपास मावळला होता. सतीश नंतर झाडाच्या मागून बाहेर आला आणि त्या माणसाजवळ गेला आणि त्या माणसाला विचारले, काका, तुम्ही इथे काय करतात? त्या माणसाने सतीशकडे थोडे संशयाने पाहिले. त्या म्हाताऱ्याने विचारले, तू कोण?
त्यावर सतीशने त्याची ओळख सांगितली. त्यावर तो म्हातारा म्हणाला, अरे मी इकडचा राखणदार आहे. तुमच्या शहरी भाषेत म्हणावं तर वॉचमन. मला ग्रामपंचायतीने इकडे पगारावरती ठेवले आहे, कारण की रात्रीचे कोणीही वाड्यात घुसू शकतं. सरकारकडनं या वाड्यामध्ये प्रवेश करण्यास मनाई आहे. कोणीही वाड्यात घुसू नये म्हणून ग्रामपंचायतीने मला पगारावरती ठेवले आहे. माझ्या घरी कोणी नाही, मी एकटाच असतो. कमवण्याचे काही साधन नाही, म्हणून तेथे पहारा देण्याचा मला काही तुटपुंजा पगार ग्रामपंचायत देते. त्यावरती माझे घर बऱ्यापैकी चालते. त्यानंतर सतीशने त्याच्याशी बोलणे सुरुवात केले. बोलता बोलता बऱ्याच इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि सतीशने अखेर त्या माणसाकडनं उद्या परत येण्याची परमिशन मागितली. तेव्हा तो माणूस म्हणाला, हो ना, नक्की ये. तुला हवं असेल तर तू रात्रभर इथे बसलास तरी काही प्रॉब्लेम नाही. मला फक्त कोणीतरी बोलायला भेटलं तर यापेक्षा चांगलं अजून काय असेल, कारण की माझ्याकडे तुमच्यासारखा मोबाईल नाही किंवा ते मोबाईल मला वापरताही येत नाही. मी आपल्या इथे रात्रभर एकटाच बसलेला असतो. तू इथे गप्पा मारायला आलास तर मला सुद्धा आवडेलच. त्यावरती सतीश अगदी खुश झाला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. त्यावरती सतीशने त्याचा निरोप घेतला. तो म्हणाला, मी उद्या नक्की येतो, याच वेळेला येतो. असे म्हणून सतीश तिकडून निघून गेला. मित्रांनो, तुम्हाला आमची ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि यापुढचा भाग अगदी रोमांचक आणि जास्त भयानक असेल, त्यामुळे तो भाग मिस करू नका. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्टोरी आवडली असल्यास तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.